मित्र हो, राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालेला आहे. हा विस्तार झाल्यानंतर सगळ्यात आधी जर आपण पाहिलं तर भाजपला आता संघटनात्मक बांधणी अशा पद्धतीत करायची आहे की जे अमित शहा यांनी निवडणुकीच्या आधी बोलून दाखवलं होतं की आत्ता महायुतीबरोबर आहोत, पण दोन हजार एकोणतीसला शत प्रतिशत भाजप असा नारा अमित शहा यांनी दिलेला आहे. आणि याच नाऱ्याला अनुषंगून भाजप आता काहीसं कामाला लागलेलं आहे. आणि ते का कामाला लागले, त्याच्या मागे नेमकी काय devendra fadnavis यांची रणनीती आहे, कोण होणार आहे भाजपचा प्रदेशाध्यक्ष आणि मुंबईची सूत्र कोणाकडे दिली जाणार आहेत, काय शक्यता आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये, तेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी आपण सांगितलेल्या होत्या त्यापैकीच्या बहुतांश गोष्टी या खऱ्या ठरत आलेल्या आहेत. मग त्या प्रशासकीय अधिक सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या संदर्भातल्या असतील, पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या संदर्भातल्या असतील किंवा राजकीय घडामोडींच्या संदर्भातल्या असतील, तर त्या तंतोतंत जवळपास पंच्याण्णव टक्के गोष्टी या जशाच्या तशा घडताना आपल्याला दिसत आहेत. आणि याच अनुषंगाने किंवा याच शृंखलेतली दुसरी गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे ती म्हणजे भाजपचा प्रदेशाध्यक्ष कोण असणार आहे. भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी आणि मुंबईच्या अध्यक्षपदी देवेंद्र फडणवीसांचेच राजकीय हनुमान हे विराजमान होतील असं चित्र आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी डोंबिवलीचे आमदार आणि कोकणातले सुपुत्र असलेले, कोकणातले माजी पालकमंत्री असलेले रवींद्र चव्हाण यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात त्यांचं गाव आहे आणि त्यामुळे या कोकण किनारपट्टीवरचा मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली या भागांवरती असलेल्या कोकणी माणसाचा जो पगडा आहे तो लक्षात घेता बघा, आता ज्या वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय तेव्हा एकनाथ शिंदे यांनी मुंबईतून एकही मंत्री नियुक्त केलेला नाहीये. भाजपने दोन लोकांना संधी दिलेली आहे, त्यापैकी एक आहेत मंगलप्रभात लोढा, की ज्यांना संधी देणं हे भाजपसाठी काहीसं अनिवार्य होतं नरेंद्र मोदी यांचे लोढांना असलेल्या आशीर्वादामुळे. दुसऱ्या ज्या नेत्याला संधी दिलेली आहे तो नेता कोकणी आहे.
आशिष बाबाजी शेलार असं या नेत्याचं नाव आहे, मुंबईचे अध्यक्ष आहेत ते. आणि त्यामुळे त्यांना जी संधी दिलेली आहे ती संधी पाहिल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिवसेनेच्या कोट्यामधून तीन कोकणातल्या मंत्र्यांना संधी दिलेली आहे. त्यातले एक आहेत उदय सामंत, जे रत्नागिरीतून निवडून येतात, दुसरे आहेत योगेश कदम, जे खेड दापोली या परिसरातून निवडून येतात, आणि तिसरे आहेत भरत गोगावले, जे महाडमधून निवडून येतात. आता हे शिवसेना, भाजप ही सगळी मंडळी या कोकणी मतांवर का प्रयत्न करते, का लक्ष देते, तर त्याचं उत्तर आहे उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेली किंवा त्यांच्याकडून हिसकावून घेण्याची मुंबई महानगरपालिका ही जी काही प्रक्रिया आहे यासाठी हे सगळं केलं जातं. आता रवींद्र चव्हाण हे ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी जे महासत्तांतर घडवलं त्यावेळेला devendra fadnavis यांचे राजकीय हनुमान म्हणून एकनाथ शिंदे यांच्याबरोबर डोळ्यात तेल घालून राजकीय गोष्टी आणि घडामोडी करत होते. एकनाथ शिंदे यांच्याबरोबर त्यांचा असलेला जो काही संवाद आहे हा जरी तितकासा सुरेल आणि सुमधुर नसला तरी devendra fadnavis हे सतत या दोन्ही नेत्यांमध्ये म्हणजे शिंदे आणि चव्हाण यांच्यामध्ये एक मध्यस्थाची भूमिका बजावत असतात. आणि त्यामुळे ज्यावेळेला श्रीकांत शिंदे हे कल्याणमधून लोकसभेची निवडणूक लढवत होते, सुरुवातीला रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर त्यांची जी काही फारसे मधुर संबंध नव्हते ते मधुर संबंध घडवून आणून तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये श्रीकांत शिंदे यांना जाण्यासाठी मोकळीक करून देण्याची महत्त्वाची भूमिका ही देवेंद्र फडणवीसांनी पार पाडली होती. आता रवींद्र चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम खातं मागच्या वेळेला देण्यात आलं होतं. हे खातं राज्याच्या मंत्रिमंडळातील एक महत्त्वाचं खातं म्हणून त्याकडे पाहिलं जातं आणि याच खात्याच्या अनुषंगाने संपूर्ण कोकणी किनारपट्टीवरचा जर आपण विचार केला तर पंधरा पैकी चौदा जागा या महायुतीने जिंकलेल्या आहेत. त्यामध्ये रवींद्र चव्हाण यांचा महत्त्वाचा वाटा आहे. ठाणे जिल्ह्यातल्या जर आपण जागांचा विचार केला तर अठरा पैकी सोळा जागा ज्या जिंकलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा रवींद्र चव्हाणांचा महत्त्वाचा वाटा आहे. आता रवींद्र चव्हाण हे काय रसायन आहे हे मी आपल्याला सांगतो. रवींद्र चव्हाण यांचं लहानपण हे भांडूप पश्चिमेकडच्या परिसरात गेलेलं आहे. तिथे असलेली एकूणच जी काही गुन्हेगारी पद्धतीची पार्श्वभूमी होती त्या सगळ्या गोष्टीला कंटाळून किंवा त्यापासून दूर जाण्याकरता हे संपूर्ण चव्हाण कुटुंबीय हे डोंबिवलीमध्ये जाऊन स्थायिक झालं आणि त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप यांच्याबरोबर आपली राजकीय वाटचाल सुरू करणाऱ्या रवींद्र चव्हाण यांचं एक स्वभाव वैशिष्ट्य आहे की ते खूप कमी बोलतात आणि अधिक ॲक्शन करतात. त्यामुळे मग विशाल परब सारखा तळ कोकणातला एखादा कार्यकर्ता त्यांना आपला गॉडफादर मानतो, तर नारायण राणे यांच्यासारखं एकोणीसशे नव्वद पासून कोकणात राजकीय प्रस्थ म्हणून उदयाला असलेलं आणि वाटचाल करत असलेलं जे राणे कुटुंबीय आहे ते सुद्धा रवींद्र चव्हाण यांच्या राजकीय हालचालींची आणि घडामोडींची किंवा त्यांच्या एकूणच वाटचालीची धास्तीही घेतं. एका बाजूला राणे, दुसऱ्या बाजूला शिंदे यांना अंगावर घेत रवींद्र चव्हाण यांनी ठाणे महानगरपालिकेमध्ये आपले हातपाय पसरले. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर अशा आणि नवी मुंबई अशा वेगवेगळ्या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांनी आपले हातपाय पसरत पक्षाला उभारी देण्याचा प्रयत्न केलाय. पक्षासाठी ज्या वेळेला आर्थिक खर्च करण्याची वेळ येईल तेव्हा एखाद्या जुगारी नेत्यासारखी खर्च करण्याची तयारी, एखादं नवं आव्हान अंगावर घेण्याची त्यांची तयारी आणि त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांना बळ देताना फक्त पक्ष संघटना आणि नेता, स्वतःच्या पक्षाचा नेता इतकाच विचार करणाऱ्या रवींद्र चव्हाण यांनी अनेक विरोधक हे स्वतःभोवती उभे केलेले आहेत. त्यांच्याकडे ही जर जबाबदारी देण्यात आली प्रदेशाध्यक्षपदाची तर गेल्या काही काळातला सर्वाधिक आक्रमक प्रदेशाध्यक्ष म्हणून भाजपला एक नवा नेता मिळू शकेल. हीच गोष्ट आहे मुंबई भाजपची. मुंबई भाजपमध्ये आत्ता आशिष शेलार हे मंत्री झालेत, त्यामुळे त्यांची जी काही मुंबई भाजप अध्यक्षपदाची जी जबाबदारी आहे ती देवेंद्र फडणवीसांचे आणखी एक दुसरे राजकीय हनुमान असलेल्या सुनील दत्ताजी राणे यांच्याकडे जाऊ शकते. सुनील राणे यांचं तिकीट यावेळेला कापण्यात आलं, आश्चर्यकारकरित्या कापण्यात आलं. त्यासाठी गोपाळ शेट्टी यांच्याबरोबर असलेले त्यांचे राजकीय मतभेद हे कारण जरी सांगण्यात येत असलं तरी इथून संजय उपाध्याय यांना जी संधी दिलेली आहे भाजपने, ती संधी देताना सुनील राणे यांच्या भावनांचा किंवा त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा विचार केलेला नाहीये अशी तक्रार सुनील राणे यांचे काही निकटवर्तीय करत असतात. पण ज्या इथे एक प्रश्न असा उपस्थित राहतो की बोरिवली हा सगळ्यात सोयीचा आणि सोपा मतदारसंघ म्हणून भाजप त्याच्याकडे पाहत असतं. पारंपरिक असलेली मतं, त्यामुळे पार्ल्यात राहणारे विनोद तावडे इथून आमदार होतात, वरळीत राहणारे सुनील राणे इथून बिनधास्तपणे आमदार होतात आणि त्यामुळेच विलेपार्ल्यात राहणारे संजय उपाध्याय यांच्यासारखे नेते जे पक्षाशी अत्यंत निष्ठेनं काम करत आलेत गेली अनेक वर्ष, त्यांना पक्षाने तिथून संधी दिल्यामुळे राणे हे पुन्हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या संपूर्ण कोकणी मतांशी संबंध असलेले असे गृहस्थ आहेत. त्यामुळे बोरिवली आणि पश्चिम उपनगरात असलेली विशेषतः कोकणी माणसाची मतं आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी भाजप ही खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते. भाजपने मुंबईमध्ये ज्या वेळेला काही महिन्यांपूर्वी कोकणी मतांना साथ घालण्यासाठी किंवा मराठी मतांना साथ घालण्यासाठी दोन राणेंना एकत्र आणलं होतं. त्यापैकीचे एक होते नितेश राणे आणि दुसरे होते सुनील राणे. काळाच्या ओघामध्ये हा संपूर्ण प्रयोग काहीसा फसल्याचं लक्षात आल्यानंतर आता स्वतंत्रपणे सुनील राणे यांना मुंबईची सूत्र देण्याचं विचार केला जातोय आणि त्या पद्धतीची व्यूहरचना बनवली जाते. एका बाजूला रवींद्र चव्हाण आणि दुसऱ्या बाजूला सुनील राणे असं जर कॉम्बिनेशन असेल तर हे दोन्ही नेते हे devendra fadnavis यांच्याशी अत्यंत सख्य असलेले आणि त्यांचे आज्ञाधारक हनुमान म्हणून ओळखले जातात आणि त्यामुळेच मुंबईसह राज्यावर आणि राज्यासहित मुंबईवर त्याचप्रमाणे मंत्रिमंडळावरही आपलीच पकड कायम ठेवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीत ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाऊ द्यायची नाही असा चंग आता भाजपने बांधलेला आहे. मागच्या वेळेला devendra fadnavis यांच्या समजूतदारपणामुळे भा-, भाजपने ही जी काय महापालिका आहे ती शिवसेनेसाठी सोडून दिली होती असं भाजपचे निरीक्षक सांगतात, भाजपचे राजकीय विश्लेषक सांगतात आणि भाजपमधले नेतेही सांगतात. आता ते बहुधा होणार नाही. आता महायुती म्हणून शिंदे आणि भाजप हे या ठाकरेंच्या बलस्थानाला हात घालण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि त्यामुळेच devendra fadnavis यांनी रवींद्र चव्हाण आणि सुनील राणे ही आपली ओपनिंग पेअर मैदानात उतरवायचं ठरवलेलं आहे आणि जर ती उतरली तर ह्या दोन्ही कोकणी नेत्यांचं कॉम्बिनेशन आणि त्यांच्याबरोबर असलेले देवेंद्र फडणवीसांचे संबंध जे मधुर संबंध आहेत ते लक्षात घेतले तर भाजप एका वेगळ्या तयारीला लागल्याचं आपल्या लक्षात येईल. पण भाजप आणि शिंदे यांच्यामध्येही एक सुप्त स्पर्धा आहे. शिंदेंनी तीन कोकणातल्या नेत्यांना मंत्री करून या स्पर्धेमध्ये पहिल्यांदा सलामी तर दिलेली आहे, आता भाजप याच्यामध्ये उतरेल आणि त्यामुळेच प्रदेशाध्यक्ष म्हणून जर रवींद्र चव्हाण यांना संधी मिळाली तर जे अनेक नेते पक्षापासून दुरावलेले आहेत त्या सगळ्यांना आपल्या पंखाखाली घेण्याचा प्रयत्न करताना रवींद्र चव्हाण कोणतीही चूक करणार नाहीत इतकं मात्र खरं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, रवींद्र चव्हाणांसारखा कमी बोलणारा किंवा सुनील राणेंसारखा वादग्रस्ततेपासून लांब राहणारा किंवा वादांपासून दूर राहणारा नेता हा मुंबईला जर नेता म्हणून मिळाला तर ठाकरेंबरोबर मुकाबला करण्यासाठी हे दोन्ही नेते यशस्वी ठरतील असं आपल्याला वाटतंय का? मंत्रिमंडळाबरोबर संपूर्ण संघटनेवर पकड मिळवण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलाय का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त बोल्ड व्हिडिओ पाहण्यासाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो जर आपल्याला आवडला असेल अशी मी आशा बाळगतो. जर तो आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.